नाही बरं ते बरं ते परवा आम्ही मग.
मी त्याला मारायला धावले, दो काठी आणायला दोन तीन काठ्या टाकायला लागले तरी तो असं सोडित नव्हता. मी
मारुती ब्रह्माजी चासकर यांच्या शेतामध्ये मेंढ्या चारत असताना दुपारी तीन वाजता हल्ला बिबट्याने हल्ला केला आणि एक मेंढी ऊसाच्या शेतात ओढून नेली. मागणीवरून आम्ही तो इथं ब- पिंजरा लावला आणि जी शेळी मेंढी त्या बिबट्याने मारली होती तर तीच मेंढी आपण त्याला सावज म्हणून ठेवली आणि त्याच्यामध्ये आमचे रेस्क्यू टीम मेंबर यांनी आम्हाला फोन करून सांगितलं का बिबट्या आज ट्रॅप झालेला आहे. बिबट्या ट्रॅप झाल्यानंतर आम्हाला बेस कॅम्प गावडेवाडीची यांची टीम यांनी इथं सहकार्य केलेले आहे आणि ग्रामस्थांनी देखील सहकार्य केलेले आहे. त्यामध्ये अ, पोलीस पाटील आपले अ, वैभव शेगर हे देखील यांनी देखील सहकार्य केले.